महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या चौसष्टाव्या वर्धापन दिनानिमित्त शाहूनगर विद्या मंदिर गडमुडशिंगी येथे शाळा समिती अध्यक्षा कावेरी नागावे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी रवी ढेरे, रामचंद शिवे, राहुल कदम, राजू वायदंडे, संजय नादरे, यशवंत सनदी, सहाय्यक शिक्षिका श्वेता म्हस्के यांची प्रमुख उपस्थिती होती. आज संपूर्ण राज्यात महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. एक मे हा दिवस महाराष्ट्र दिन आणि कामगार दिन म्हणून साजरा केला जातो. मराठी भाषा आणि संस्कृतीचं वैभव लक्षात ठेवण्याची आणि राज्याचा समृद्ध वारसा समजून घेण्याची संधी हा दिवस आपल्याला देतो. हा दिवस महाराष्ट्राच्या स्थापना दिनानिमित्त साजरा केला जात असे बोलत मुख्याध्यापक महेंद्र कांबळे यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी विद्यार्थी, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व आभार शिक्षक नंदकुमार वड यांनी मानलेत. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, आज चोवीस तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.